नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? तर आज आपण आलो आहे Palmwood resort near Paud, म्हणजे दारिवली म्हणून एक छोटंसं गाव आहे आणि ह्याच गावाच्या किनारी ही आपली मुठा नदी. खूप सुंदर असा ॲम्बियन्स, एक छान मीटिंग आज आमची आहे. या मीटिंगच्या बद्दलचे अपडेट्स तुम्हाला देईलच पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
खतरनाक ग.
पण इतकं सुंदर परिसर आणि छान असं वातावरण.
आपली रील झाली एक तयार, आपली मस्त आपली एक रील तयार झाली.
इथं कसं आहे की एखाद्या ठिकाणाहून तुम्हाला जर एखाद्या ठिकाणी जायचं असेल तर हा सत्तर एकरचा खूप मोठा परिसर आहे. तर तुम्हाला इथं सायकल्स अवेलेबल्स आहेत, बॅटरीवरच्या गाडीज अवेलेबल आहेत,
रातों को नींद नहीं आती.
तर ह्या तुम्ही वापरू शकता एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जाण्यासाठी. नारळाची झाडं, ग्रीनरी, सिमेंटचे रोड, जो टापटीपणा इथं त्यांनी मेंटेन केला आहे, मेंटेन खूप सुंदर तर पद्धतीने ह्यांनी केलेलं आहे. असं छान असं वातावरण आहे आणि या वातावरणाचा आनंद घे घेत आम्ही आज आमची बिझनेस मीटिंग स्टार्ट करणार आहे.
हॅलो, तुला
नमस्कार. आता आज आपण आलो आहे एक बिझनेस मीटिंगसाठी, पण ही इन्फॉर्मल मीटिंग म्हणू शकतो आपण याला, ज्याच्यामध्ये जसं बिझनेस मीटिंग्समध्ये कसं असतं की आपण काही गोष्टी ऑफिशियली किंवा तशा गोष्टी पाळतो, वेअरिंग्स असो, आपण जे घालतो ते प्रॉपर ब्लेझर्स वगैरे. पण ही एक कॅज्युअल मीट मीटिंग आहे आणि ही मीटिंग ऑर्गनाईज केली आहे आम्ही पौडच्या जवळ पामवूड रिसॉर्ट म्हणून आहे. फार सुंदर रिसॉर्ट आहे. असं एकदम गावाकडचं फील आहे की जसं आपण आपल्या गावाला गेल्यानंतर नदीकिनारी जसं ब हे करतो, बसतो वगैरे, आराम करतो, चिल करतो, थोडंसं एक फिरणं असतं, तर एक असा एक फील इथं आहे. आता ज्याच्यामध्ये मी तुम्हाला आता दाखवतो की आमचा ग्रुप जो आहे बिझनेस ओनर्सचा, तर काय होतं की बिझनेस ओनर्स जेव्हा तुम्ही भेटता एकमेकांना, तर तुम्ही भेटून बिझनेस ओनर एकमेकांना भेटून मो अजून बिझनेस कसा क्रिएट होऊ शकतो. बी एन आय कसं कन्सेप्ट कसं आहे की सोशल म्हणतो आपण याला, याच्यामध्ये तुम्ही अदर दॅन मीटिंगच्या व्यतिरिक्त तुम्ही भेटा, एखादा व्हेन्यू चूज करा, स्पॉट चूज करा. जसं आम्ही आज पामवूड चूज केलं आहे आणि त्या पामवूडच्या ज्या रिस रिसॉर्टमध्ये आम्ही आत्ता आलो आहे आणि एकमेकांबरोबर भेटून एकमेकांबद्दल अजून जास्त जाणून आम्ही अजून एकमेकांना कसं बिझनेस देऊ शकतो हे आम्ही सध्या करतो आहे. आणि प्रत्येका मेंबरबद्दल अजून डीपली माहिती घेतो की अजून बिझनेसमध्ये काय करू शकतो, त्याचे स्पेसिफिक गिव्ज काय, आस्क काय आहेत, की गिव्ज म्हणजे काय की त्याचे कोण बेस्ट क्लायंट आहे आणि ज्याला तिथे कनेक्ट हवा असेल तर तो द्यायला तयार असतो. त्याला आस्क पाहिजे असतात की इथं इथं मला कनेक्ट हवा आहे, की मी इथं प्रयत्न करतो ह्या कंपनीमध्ये वेंडर कोडचा आणि तो मिळाला पाहिजे वगैरे. तर हे एक छान एक कन्सेप्ट आहे, छान मीटिंग आहे, ज्याला आपण म्हणू शकतो फॉर्मल नाही पण अनफॉर्मल मीटिंग, पण एक सोशलसारखी, खूप सुंदर.
हे विलाज आहेत. एक विलास तुम्ही घेऊ शकता. ह्या विलासप्रमाणे तुम्ही ते बुक करून तुम्ही मीटिंगसाठी हे ऑर्गनाईज करू शकता. तुम्ही भेटा, एकमेकांना भेटा, चिल करा, गप्पा मारा, स्वतःच्या बिझनेसबद्दल बोला. तुमचे कुठं बिझनेस को क्रिएशन होऊ शकतं, कोलॅबरेशन होऊ शकतं. इथंच एक नदी आहे तर खाली पलीकडेच्या बाजूला. हे खूप पीसफुल असं एन्व्हायरमेंट आहे. एकदा नक्की ट्राय करा. शक एक दररोजच्या एक शेड्यूल आपलं जे टाईट असतं त्याच्यातून थोडासा वेळ काढून एक थोडंसं चिल होतं, आपण थोडंसं रिलॅक्स पण होतो आणि प्लस बिझनेसबद्दलच आपण एकमेकांशी बोलत असतो. छान आहे. नेक्स्ट अपडेट देईल मी तुम्हाला. बाय. नमस्कार. आपलं आता सेकंड पार्टमध्ये चाललो आहे. म्हणजे एक फर्स्ट पार्ट जो होता त्याच्यामध्ये आपण इथून पुढं जो पार्ट होता इथून आपण वन टू वन एकमेकांशी भेटलो, सगळ्यांशी बोललो. तर हा जो परिसर आहे एक शांत वातावरणामध्ये तुम्ही डिस्कस करू शकता तुमच्या बिझनेस पॉईंट ऑफ व्ह्यू, तुमच्या उद्योगाबद्दल तुम्ही काय करता, काय हे करू शकता, काय अपॉर्च्युनिटीज आहेत. एकदम मस्त ॲम्बियन्स आहे ज्याच्यामध्ये तुम्हाला तुमच्या बिझनेसबद्दल बोलता येईल. आणि सेकंडली कसं असतं की को क्रिएशन आणि कोलॅबरेशन हा जो पार्ट आहे बी एन आयमध्ये, त्याच्यामध्ये कसं आहे की को तुम्ही सग दोघं मिळून बिझनेस अपॉर्च्युनिटी काही क्रिएट करू शकता. जसं की मी आता एक्झाम्पल देतो की मी मी एक्स वाय झेड लोकांकडून मी काही मटेरियल समजा परचेस करत होतो, तर बी एन आयमध्ये सुद्धा असे डीलर्स आहेत जे इलेक्ट्रिकल मटेरियल सप्लाय करतात. त्यामुळं काय होतं की मला तो कनेक्ट बी एन आयमुळे मिळाला ॲक्च्युली, अलग लक्षात. कारण असं सहजासहजी कोण कॉन्टॅक्ट्स देत नाही होलसेलरचे, डील डीलरचे. कारण रिटेलर प्रत्येकजण म्हणतो की आम्हीच होलसेलर आहे, आम्हीच डीलर आहे. तर हे कॉन्टॅक्ट्स मिळायला सुरुवात होते. मस्त पीसफुल वातावरण.
बेसिकली आता आपला लंच ब्रेक झाला आहे. मस्त जेवण. पामवूड रिसॉर्ट खरंच खूप सुंदर आहे. छान असा अम्बियन्स आणि इकडं समोर हे ग्रीनरी, लॉन्स, जेवण वगैरे इथं मस्त करू शकतो. ह्या सायकल्स, हे मुवमेंटसाठी गाडी, कारण एरिया एवढा मोठा आहे ना, तर तो एरिया कव्हर करायला तुम्हाला गाडी समजा जर तुम्ही गेटला लावली किंवा कुठं पार्क केली तर तुम्हाला एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी जायचं असेल तर ही गाडी आहे, बॅटरीवरती गाडी ही. ह्या सायकल्स आहेत. खूप सुंदर मस्त असं ॲम्बियन्स आहे, छान आहे. शेती, झाडं छान मेंटेन केलं, जबरदस्त. नमस्कार. जसं तुम्ही ॲम्बियन्स पाहताय ह्या पामवूड रिसॉर्टचा, फार सुंदर रिसॉर्ट आहे. ॲम्बियन्स, फिरायची जागा, एखादा स्टे तुम्ही नक्की करू शकता. साईडलाच नदी. आमचं जेवण उरकल्यानंतर आम्ही ह्या गार्डनमध्ये आलो. ह्या गार्डनमध्ये शूटिंग रायफल्स आहेत, बॅडमिंटन्स आहेत, क्रिकेट्स आहेत. जसं की तुम्ही मागे बॅकग्राऊंडमध्ये पाहताय, काही मित्रांचे फोटोज मी तुम्हाला शेअर करतोय, काही सेल्फीज शेअर करतोय. माझ्या मित्रांबरोबरचे हे काही क्षण मी तुम्हाला शेअर करत आहे. सायकलिंगचा आनंद घेता घेता दोघेही आपण कसे पुढं जाऊ शकतो याचं एक छोटंसं उदाहरण आम्ही बाकीच्यांना दाखवलं. धन्यवाद. Like, share and subscribe.